नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गो.नी.दांडेकर यांच्या शितू या कादंबरीच्या 8व्या भागाचं आपण वाचन करत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. भाग 8. विसू गेला त्याच्या चौथ्या दिवसाची गोष्ट. आप्पा स्नान उरकून माजघरातील दांडीवर वाळत घातलेलं त्यांचं धोतर शोधू लागले. त्यांना कुठं गावेना झालं ते. केळीच्या आगोतल्या कापीत बसलेल्या शितूला हाक मारून ते म्हणाले, शितू, माझं धोतर कुठं दिसेना ते? न्हाणीतल्या खुंटीवरच ठेवलं आहे ना निऱ्या करून. शितू, आपल्या या म्हाताऱ्या बापाची भारीच काळजी करायला लागलीस हो तू. शितूनं उत्तर दिलं नाही, पण एवढं मात्र खरं की विसूच्या जाण्यामुळं आप्पांना झालेला विषाद जेव्हा तिच्या नजरेस आला त्याच क्षणी तिनं ठरवलं की आपलं दुःख पिऊन जायचं आणि आप्पांकडे आपलं लक्ष एकनकार करायचं. विसूचं जाणं आप्पांना खरोखरीच भारी जाणवलं. विसू उन्हाळ किती का असेना, पण आप्पांची चेतना होता तो. तो गेला आणि आप्पांचा उत्साह, शक्ती, कर्तृत्व, परोपकार वृत्ती हे सगळं जणू त्यांना आपल्याबरोबर नेलं. खोपट शाकारायला माडाची चुडतं मागायला आलेल्या म्हाताऱ्या भिकीला जेव्हा आप्पांनी विमनस्क स्थितीत परत जायला सांगितलं तेव्हा शितूला धक्काच बसल्यासारखा झाला. हे असं कधी झालं नव्हतं. आप्पांच्या घरून आजपर्यंत कुणी विमुख गेला नव्हता. त्याचं ते हरपलेपण शितूला जाणवलं आणि त्या क्षणापासून ती त्यांच्या भोवताली राहू लागली. जी लहानसहान कामं करण्यासाठी आप्पांना विसूला हकारावं लागे ती आठवण ठेवून शितू अगोदरच उरकून टाकू लागली. तरी पण कुठंतरी चुकेच. आप्पांनी दारी नागवेल लावली होती. तिचं पानं नकलायचं काम बहुधा विसूकडे असे. आप्पांची चंची हाताळली, सुपारी कातरली, काच शोधला, चुन्याची डबी उघडली, लवंगही सापडली त्यांना, पण पानं नाहीत. विसूशिवाय कोण आणणार पानं? आप्पांनी पटकन हाक मारली, विसू. शितू माजघरातच होती. हाक ऐकताच चटकन ती धावत बाहेर आली. आप्पांनी तिच्याकडे पाहिलं असहाय्यपणे, विकल दृष्टीनं. गजबजून शितू बाहेर जात म्हणाली, आणते हं पान. कोंबडी जशी आपल्या चिमण्या पिलांभोवती घोटाळावी अगदी तशी आता शितूनं आप्पांची जपणूक चालवली. ते उगीच कुणीकडे तरी पाहत अडकीत्याशी चाळा करीत बसत. शितू काम उरकून त्यांच्याजवळ येऊन बसे आणि विचारे, आप्पा, व्यंकटेश स्तोत्र म्हणू का? म्हणतेस? म्हण. शितूनं स्तोत्र सुरू करावं. म्हणता म्हणता ती बालकाचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, तैसा तू कृपाळू गोविंद, मायबाप मज लागी या ओवीपर्यंत यायची. तिनं आप्पांच्या व्रणावर औषध करून जावं, पण त्या औषधामुळंच तो व्रण दुप्पट जोरानं वाहू लागावा.
आप्पांना विसूच्या अनंत खोड्या, मारामाऱ्या, भांडणं, उपद्रव हे सगळं आठवे. मग त्यांचं आतुर मन म्हणे, बालकाचे सहस्र अपराध, पिता काय मानी तयांचा खेद. आणि मग त्यांचे वृद्ध असहाय्य नेत्र वाहू लागावेत. शितूनं थांबून विचारावं, का आप्पा, काय झालं? त्याने तिला जवळ ओढावं आणि तिच्या पाठीवरून हात फिरवीत म्हणावं, काही नाही ग बयो, डोळ्यात की नाही कचरा गेलाय माझ्या. हे काही खरं नाही हे शितूलाही कळावं आणि तिच्या अंतरात पुन्हा कालवाकालव व्हावी. तिनं निश्चय करावा, यांना भारी जाणवलं आहे, उपेगाचं नाही. आशानं माझे आप्पा हरपतील ना, मी होऊ नाही द्यायची हे. आप्पांच्या स्वयंपाकघरात एका विशिष्ट मर्यादेपर्यंत शितूला प्रवेश मिळायचा. दूध दुभत्याचं कपाट तर आप्पांनी सर्वस्वी तिच्याच स्वाधीन केलं होतं. त्यामुळं सकाळी आल्याबरोबर अलीकडं तिनं आप्पांच्या प्यायच्या दुधात चांगलं साजूक तूप मोठा चमचाभर टाकावं. स्वयंपाकाची सगळी तयारी करून ठेवावी. चूल सारवून लख्ख करावी. पंचपाळ, तेल, मिठाची दगडी, तिखट सगळं नेऊन ठेवावं. भाजी चिरावी. तांदूळ सुद्धा रोळीत चांगले खसखसून धुवून ठेवावे. जेवणं उरकली की तिनं आप्पांना म्हणावं, आप्पा, माजघरात घोंगडी अंथरले, तबक ठेवलंय पानाचं, आता थोडे पडा. आप्पा हसत आणि म्हणत, माझी आईच आले जन्माला पुन्हा शितूच्या रूपानं. दिवसभर ती आपल्याला आप्पांच्या भोवती गुंतवून ठेवी, क्षणभरही मोकळा राहू देत नसे. पण रात्री अंथरुणावर अंग टाकलं की तिच्या अंतरातला व्रण पुन्हा वाहू लागे. विसूदादानं जाताना माझ्याकडे वळून पाहिलं नाही, माझ्याशी बोलला नाही, नुसतं जातो ग शितू असं सुद्धा म्हणाला नाही. त्याला पंख फुटले, तो उडून गेला. 8 दिवसांनी विसूचं पत्र आलं. त्यात त्यानं लिहिलं होतं, इथं आल्यावर माझी परीक्षा घेतली मास्तरांनी आणि मला वरच्या वर्गात बशिवलंय. मामी फार चांगली आहे, इथं मला खूप मित्र मिळाले आहेत, काळजी करू नये. मोठ्यास नमस्कार, लहानास आशीर्वाद. संपलं पत्र. एका अक्षरानं देखील शितूचा उल्लेख नाही. ज्येष्ठ महिना लागला. अनंतन मोगऱ्या फुलल्या. मोरांनी ओरडून सगळं रान गाजवलं. सरड्यांची डोकी तांबडी झाली. दर्यावर मासली पागायला गेलेली होडगी कोलिमाने भरून भरून येऊ लागली. काजव्यांच्या लुकलुकत्या दिवट्यांनी रात्री चमकायला लागल्या. गावभरचे पिंपळ पालवले. खाडीतल्या माशांचे डोळे काळे झाले आणि शेवटी खाडीला फूल आलं. तिचं पाणी निळसर झालं. त्याला घाण यायला लागली. आतून कमळं डोकावल्याचा भास होऊ लागला. 2 दिवसांनी नारळीच्या झापांवर आपली पावलं टपाटपा वाजवीत पाऊस येऊन उतरला.
यंदाही आप्पांनी चोड्यात कोळंबा केला, पण त्यांचा गतवर्षाचा उत्साह काही यावर्षी शिल्लक राहिला नाही. लावणी करताना ते मागं राहू लागले. शितू म्हणाली, आप्पा तुम्ही राहू द्या, आम्ही करू सगळं. छे ग पोरी, थकलोय की काय मी? अजून तांबडं फुटता इथून निघालो तर पोरं शाळेत जायच्या आत कापास जाईन. कापदापोली हिथून 10 कोस. आत्ता येतो तुमच्या बरोबर. गौरी आल्या. आप्पांच्या दारासमोर नाचाच्या फेऱ्या झडू लागल्या. दरवर्षीप्रमाणे आप्पांनी यंदाही त्यांना रुपरुपया दिला. ते हसले, लोकात मिसळलेही, पण केवळ एका शितूलाच जाणवलं की आप्पांच्या जीवनातला आनंद विसूबरोबर महाडला गेला आहे. भाताची कापणी झाली. माचावर पेंढ्या चढवताना शितूला तोच अनुभव आला. पण आप्पा काही ते मान्य करीनात. फाल्गुन उजाडला. शुद्ध पंचमीला खेळे बाहेर पडले. पंचक्रोशी हिंडून ते परतले आणि आप्पांच्या दारी उभे राहिले. ढोलकं घुमायला लागलं, तुंतुन टिवटिवलं. नाचा गोमून एक रंगण घेऊन लावणी सुरू केली. गेले हिंदुस्थानामंदी सखा साजन, मला टाकून, पाणी गोड लागना होते दारून, जी कुठवर धीर म्या धरू साजना, ज्यावर काही गोड लागना, तोलुनी भारोभार टाकीला फासा, चालीला खासा, घोड्यावर बसा, लाखामंदी एक मोहरा, आसमानामंदी तुटतो तारा, चांदा वाचूनी सुनी चांदणी, साजन आले घरासी परान संगती, हरुसले चित्ती मनमोहन. ओसरीच्या दाराआड उभी राहून शितू लावणी ऐकत होती. आप्पा अंगणातल्या झोपाळ्यावर बसले होते. नाचा पोऱ्या आळ आळवून गात होत्या. गेले सखा साजन मला टाकून. लावणी संपली, मंडळी पांगली आणि आप्पा उठून आत आले. त्यांनी पाहिलं की शितू आसवं गाळीत होती. तिला जवळ घेत ते म्हणाले, का ग रडतेस पोरी? काहीही उत्तर न देता तिनं मान खाली घातली. तो दुसऱ्या अंगणात सुरू झालं. गेले सखा साजन मला टाकून. आप्पांच्या स्मृतीची साखळी जुळली. तत्क्षणी त्यांचाही बांध फुटला. ते तिला घट्ट पोटाशी धरून गदगदलेल्या स्वरात म्हणाले, शितू माझी पोर ती. आपला विसू महाडला गेलाय ना, एकदा जाऊन यायला हवं त्याच्याकडे. दुसरे दिवशी आप्पा महाडला निघाले. हजारदा शितूला वाटलं की मी येते म्हणावं, पण तिनं आप्पांची सगळी तयारी करून दिली. अनेक लहानसं गाठोडं त्यांच्या हाती देत ती म्हणाली, एवढं विसूदादांना द्या, म्हणावं शितून दिलं आहे. काय आहे त्यात? फणसपोळी आणि रामफळं आहेत. आप्पा गेल्यावर घरातलं काम करताना शितूचे कान सारखे सजग असायचे. ओटीवर पावलं वाजतायत की काय आप्पांची? तिला वाटे कदाचित विसू महाडला कंटाळला असेल, आप्पांच्या बरोबर तोही परत येईल. तो परत येईल, त्यांच्या मैत्रांना भेटेल आणि मग घरात येऊन म्हणेल, शिते, ए शिते, बोलत का नाहीस? रागावलीस होय ग?
पण एकटे आप्पा 10 दिवसांनी परत आले. ते म्हणाले, विसू तिकडे मजेत आहे. दिवसभर तिला काही धीर झाला नाही, पण संध्याकाळी थरथरत्या काळजानं तिनं शेवटी हिया करून विचारलं, रामफळण फणसपोळी दिलीत का विसूदादांना? हो. काय म्हणाले ते? तो का काही म्हणाला नाही, पण मजेत आहे बरं का पोर. शितू शिखरावरून खाली कोसळली. तो काही म्हणाला नाही? फणसपोळी आणि रामफळं पाहूनही काही म्हणाला नाही? काही म्हणाला नाही. तिनं आपल्या कोसळत्या मनाला धीर दिला. न का म्हणेना काही, पण मजेत तर आहे की नाही? चैत्री पौर्णिमेच्या सुमारास वाईकडचे कीर्तनकार येऊन आप्पांच्या घरी उतरले. वेळशीसारख्या कोपऱ्यातल्या खेड्यात एरवी कीर्तनकार येणं म्हणजे मोठी अपूर्वाईची गोष्ट. गावातली सगळी शिष्ट मंडळी आप्पांच्या ओटीवर जमली. वेळेश्वरातच कथेचा बेत ठरला. सतरंजा जाजमं गोळा व्हायची व्यवस्था झाली. बत्तीची साफसफाई झाली. गुरुवाला बोलावणी करायला पिटाळलं. शिदू बर्वे म्हणाला, आप्पा बत्ती आयत्या वेळी विजली तर? व्यंकू केतकर तोंड वाकडं करीत बोलला, लेको लॅम्प आणा की तुमच्या घरचा. तुला एकट्यालाच नाय भार घालीत मी. काय समजलास? मीही आणतो आमचा. रात्री वेळेश्वरी अवघा गाव गोळा झाला. काठ्या कंद्या सगळ्या सरंजामानिशी काका बापू मामा तात्या सगळी मंडळी जमली. घोंगड्या पांघरून अन चुड्या पाजळून कुळवाडीही बरेच आले. वेळेश्वराच्या उजव्या अंगास दार होतं, त्याच्या बाहेर शितू बसली. तिला देवदर्शन वर्ज्य होतं. तिचे 2 नवरे तिनं खाल्ले ना म्हणून. गावचे खोत असून सुद्धा एवढ्या बाबतीत आप्पांना गावकीपुढं जाता आलं नाही. त्यांच्या स्वयंपाकघरात शितू वावरते याबद्दल त्यांच्यावर अनेकांचा अन अनेकींचा रोष होता. 3 सप्तकांच्या पेटीत खणखणीत स्वरात बुवानी नमनाला प्रारंभ केला. टिपेत लावलेल्या तबल्याचे बोल निनादू लागले. पहिल्या ताणेबरोबर मंडळींनी माना डोलावून म्हटलं, वा. सगळ्या मंडळींना ताब्यात घेत डोलवीत हसवीत बुवानी पूर्वरंग संपवला आणि आख्यानाला प्रारंभ केला. आख्यान होतं श्रीकृष्णाचं मथुरेस गमन. आख्यान सुरू झालं. अक्रूर नंदाच्या घरी आला. त्यानं नंदाची समजूत काढली. यशोदेचं कसंबसं समाधान केलं आणि तो श्रीकृष्णाला रथात घालून निघाला. वाऱ्यासारखी वार्ता गोकुळभर पसरली. श्रीकृष्ण चालला, आपला श्रीकृष्ण चालला. दूध विरजणाऱ्या गोपींनी हे ऐकलं. पोरं पाजणाऱ्या गोपींच्या कानी हे पडलं. पाण्याला निघालेल्या गोपींच्या श्रवणी ही वार्ता धडकली अन सगळ्या जणी आपापले उद्योग तिथल्या तिथे टाकून आक्रोश करीत निघाल्या.
अक्रूराचा रथ त्यांनी घेरला. काही जणी रथापुढं झोपल्या, काहींनी टाहो फोडीत घोड्यांचे लगाम खेचून धरले, काहींनी उघड्या धरणीवर लोळण घेतली. नको रे अक्रूरा, नको रे एवढा क्रूर होऊ. आमचा सावळा श्रीकृष्ण, आमचा प्राण सखा, आमच्या जीवीचा जीव, आमच्या गोजिरा चिमणा, आमचा कान्हो वनमाळी नको रे आम्हापासून नेऊ. अरे निर्दया, तू एवढा कसा निष्ठुर झालास? आमच्या अंतःकरणावर हा खडगाचा डाव घालण्याचं साहस कसं करवलं तुझ्यानं? पण श्रीकृष्णानं युक्तीनं समजूत घालून भुरळ पाडून त्यांना बाजूला व्हायला लावलं आणि रथ निघाला. पाहता पाहता दिसेनासा झाला. तेव्हा कुठं सगळ्यांना कळलं की आपलं काय गेलं. एवढ्या धीराचा नंदराणा, पण तो ओक्साबोक्शी रडू लागला. शेवटी त्याच्या हाती काहीच राहिलं नाही. एवढ्या जीवाभावानं वाढवलेला त्याचा चिमणा श्रीकृष्ण मोठा होताच निष्ठुर होऊन त्याचं घर सुनं टाकून निघून गेला. वाया गेली ही वारी. नंदराणा राणा असून भिकारी. आणि राधा ती तर पाण्यातून बाहेर टाकलेल्या मासळीसारखी तडपतेय. कान्होबा ये रे, एकदाच ये, राधेला पायदळी तुडवण्याकरता ये. त्या निमित्तानं का होईना तुझी रातोत्पलासारखी पावलं राधेच्या भाळी लागू देत. ये रे गोविंदा, ये गोपाळा. त्या निमित्तानं का होईना तुझे अमृताहून सरसे शब्द या कुलटेच्या कानी पडू देत. नाही ऐकू येत ना तुला? ये ना रे, एकदाच ये. बुवांच्या डोळ्यातून आसवांची धार चालली. श्रोत्यांपैकी कोणी कोरड्या डोळ्याचं राहिलं नाही. आप्पांना वाटलं बुवा श्रीकृष्णाला हाक मारत नाहीत, विसूला हाक मारतायत. ये रे विसू. शेवटी हाती काही राहिलं नाही. एवढ्या जीवाभावानं वाढवलेला माझा चिमणा विसू निष्ठूर होऊन निघून गेला आहे, घर सुनं टाकून. वाया गेली ही वारी. आप्पा जन्माचा भिकारी. ये रे राजा ये, तू मला हवा आहेस. माझ्या अंतराला तुझी भूक लागली आहे. अगदी व्याकुळ झालं आहे ते. दृष्टीची ज्योत अंधुक होत चालली आहे. ती मालवण्याच्या आत ये. आता हे सोसवत नाही. ये रे राजा. ते ढसाढसा रडू लागले. त्यांना हसण्याच्या मनस्थितीत कुणीच नव्हतं. आणि शितू, तिला तर अवघ्या जगाची चोरी. धडपडणं, प्रगटपणे रडताही येना. आतल्या जिवारी बाण लागलेल्या हरणीसारखी ती तडफडू लागली. मनातल्या मनात तिनं विसूचा आर्त धावा सुरू केला. विसूदादा ये रे, एकदाच ये. एवढा कसा तू निष्ठूर झालास? माझ्या अंतरीची व्यथा तुला कशी कळली नाही? गोकुळीच्या कुणाही गोपीच्या व्यथेपेक्षा ती कमी दारुण आहे का? ये ना रे, शितूला पायदळी तुडवायला का येईनास? त्या निमित्तानं तरी एकदा डोळे भरून तुला पाहू दे. ये रे विसूदादा, शितूची निंदा करण्यासाठी ये, तिला शिव्या देण्यासाठी ये. एका हाती बंदुकीचा छर्रा चुकून शिरला. आता मी स्वतः बंदूक भरीन, तुझ्या हाती देईन आणि या पाळीला दुसरा हात अगदी जाणता धरीन तिच्या समोर.
तू ये, तुझी इच्छा नसतानाही मी तुझा हात धरून गोळी चालवीन. गेल्या पाळीला रडले होते, या पाळीला हसेन, पण तू ये. तोच तिच्या कानी पुन्हा बुवांचे शब्द पडले, श्रीकृष्णा ये, या कुलटा राधेसाठी ये. शितूचं मन हादरलं. तिला वाटलं, राधा कुलटा, मग शितू कोण? ती कोण? तिला काही उलगडलं नाही, तिला काही उमगलं नाही. ती तशीच खाली पहुडून आपला उमळता कड जिरवू लागली, कोणाला न कळता. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.